आम्हाला जी वस्तू घ्यायची आहे ती हिंडायचं म्हणाल तर इलेक्ट्रॉनिकचीच वस्तू आहे, त्याच्यामुळे अरे असा फोटो काढायला पाहिजे.
Flashback.
Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to our channel. So guys, आज इतकी छान तयारी केलेली आहे, बाहेर जातो आहे आम्ही दोघं जण. सो याच्या पुढचा गोष्ट प्रतीक सांगेल.
सो वुमन्स डे येतोय. सो वुमन्स डेचा अबोलीला मी काहीतरी गिफ्ट घेणार आहे. सो खूप भरपूर दिवस झाले ते गिफ्ट घ्यायचं, मी हिच्या मागं लागलो आहे. ही मागं लागायला पाहिजे तर मीच तिच्या मागं लागलो की गिफ्ट घे, गिफ्ट घे. आणि वुमन्स डे पण आहे, त्यामुळे आज अबोलीसाठी आपण एक गिफ्ट घ्यायला जातोय. सो बघूया काय गिफ्ट घेतोय आता अबोली.
बऱ्याच दिवसापासून वेटिंगवर होतं की घेणार आहे घेणार आहे, आणि तो उलट मागे लागला आहे की घे घे घे, मी नाही म्हणते, असं अपोजिट, हा अपोजिट होतं.
उलटं झालंय आमचं, अपोजिट झालंय.
पण आता जातो आहे, let's go.
चला,
सो आम्ही आता आलेलो आहे विजय सेल्समध्ये आणि फायनली प्रतीक सांगायचं फायनली काय घेतो नाही का अजून? बरं बरं, मागे ए सी वगैरे बघून ए सी. प्रतीक म्हणाला थांब म्हणे जर आपण पाच मिनिटांनी सांगू, म्हणून पाच मिनिटांनी थांबू, मागे सांग.
काय घ्यायला आले?
एकशे अठ्ठावीस
सहा जी बी रॅम, सहा जी बी
सहा सहा
ए सी घ्यायचं ना?
ए सी घेतो मग मागे तुला इकडे मी तुला ए सी दाखवते, ये. आम्हाला घ्यायचं आहे. आता किती लिटरचा ए सी मला विचारू नका, अजून आम्ही तपास करा.
ए वन पॉईंट त्याला म्हटलं आम्ही ते कॅशवर.
सो सो गाईज, थांबा मला बोलू दे. सो गाईज, आता आम्ही ना विजय सेल्स मधून बाहेर पडतोय. आम्हाला जी वस्तू घ्यायची आहे ती हिंडायचं म्हणाल तर इलेक्ट्रॉनिकचीच वस्तू आहे, त्याच्यामुळे बरेच बरेच शॉप आहेत.
हा, इलेक्ट्रॉनिक
तर डिजिटल म्हणून आहे, नंतर क्रोमा म्हणून आहे, विजय सेल्स म्हणून आहे. तर एकदा दुसऱ्या दुकानात जाऊन बघूयात, जर तिथे आपल्याला चांगल्या ऑफरमध्ये आणि पैसे कमी पडणारे जर असेल तर तिथे जाऊन घेऊयात, ओके नाही? सो आम्ही नेक्स्ट शॉपमध्ये चाललो आता, कुठे? क्रोमा.
आम्ही फायनली अबोलीला मोबाईल घेतला. फोन नीट वापरायचा होता.
चांगला माझा फोन पाहिला ना किती मस्त, अजूनही चांगला आहे. सो इकडे S twenty four, S twenty five, Samsung ul Samsung ultra S twenty four F E असे तीन ऑप्शन्स होते. आम्ही एस ट्वेंटी फोरला इम्प्रेस होतो की त्याचा कॅमेरा चांगला आहे, कारण आपण ब्लॉगिंग करतो ना, सो आपल्याला कॅमेरा क्लॅरिटी आणि स्टोरेज त्या दोन गोष्टी महत्त्वाच्या होत्या.
आणि दोनशे छप्पन्नच आहे ना?
हा दोनशे छप्पन्नच आहे ना, हो तोच आहे.
एकशे अठ्ठावीस येतच नाही याच्यामध्ये.
हा तर मग मग आम्ही S twenty four Samsung S twenty four घेणार होतो, पण आता नवीन फीचर्स आल्यामुळे ट्वेंटी फाईव्ह घेतोय. Samsung S twenty five हाच कलर.
कॉंग्रॅच्युलेशन अबोली,
प्रत्येक घेऊन देतोय त्याच्यामुळे thank you so much.
Women's डेचं गिफ्ट आहे तुझं. वुमन्स डेचं गिफ्ट आहे.
हा
आता परत मागायचं नाही दहा वर्ष काही.
दहा नाही, एक महिना म्हणतोय का तू? शून्य काढून टाकू का?
दहा दहा वर्ष दहा वर्ष का मागायचं नाही.
नाही नाही, दहा वर्ष दहा वर्षाचा संबंध नाही. चला आम्ही ना फायनली हा फोन घेतोय, S twenty five, Samsung S twenty five. Phone घ्यायचं हाच मागे लागला तर आता घे तेव्हा घे. माझं फोनचं कसं आहे ना, थोडंसं कॅम माझा मोबाईल चांगला आहे, सगळं चांगलं आहे, फक्त त्याचा जरा कॅमेरा इतका वर्क नाही करत जेवढा तो व्लॉगिंगला आपल्याला वर्क करणारा हवा असतो.
Thank you.
सो त्याच्यासाठी त्याचं चाल माझ्या ह्याच्यात आहे, पर्समध्ये.
तुझा फोन कुठे आहे का? अच्छा, तू वापरत आहे ना. चल वर जायचं आपल्याला.
आज घेतली आहे आज एवढी का बरं?
जर तुमचं तिथे नाही झालं सपोज, तर तुम्हाला कॅशबॅकचे ऑप्शन आहेच मग.
सो आम्ही आता फोन घेतोय. म्हणे तुझा फोन कामात नाही, चांगला नाही येतोय, सो नवीन घे. त्याने मागे लागलाय बरं, मी नाही. मला काय खुश आहे का नाही आता?
बघा इथं इथं आनंद आहे, इथं घाम फुटलाय, हा फरक आहे.
काय टेन्शन मध्ये
हे गिफ्ट घेतलंय, जाऊ दे, आनंदी राहा तू, आनंदी राहा.
म्हणजे मला वाटत काय वाटतंय, आनंद व्यक्त करू का नको शेवटी चेहरा पाहून
आणि पूर्ण आनंद कसा व्यक्त करू शकतो? माझ्याशी लग्न आलं. अरे शिट, परत मागच्या वेळेस सारखं परत मी खराब झालो.
<laughs> स्वतःच माती काढली. आणि
हो thank you.
आता टाइम झालाय सव्वा नऊ. त्यांचं दुकान बंद व्हायची वेळ आली तरी आम्ही इथेच थांबू.
सवय झाली आम्हाला दुकानात झाडू मारून घालतो.
काय दुकान
काय काय नाही
इथे ना हा सॅमसंग आहे आणि इथेच कुठेतरी वन प्लस, हा इथे कुठेतरी होतोय वन प्लसचा इथे.
चांगली तू हे करतेस हो, पण म्हणजे सॅमसंगची हे करते जाहिरात होती तुझी, जाहिरात पण होती जरा तुझी ग.
काय जसं जाहिरात होते का कोणाची? माझी ना, मी करते ना त्याची जाहिरात, त्याच्यामुळे माझी आपोआप होतीये.
ॲक्च्युली ना तो फोन मी स्वतःला गिफ्ट केला पाहिजे. मा एक काम कर, अजूनही माझ्याकडे एक ऑफर आहे.
हा प्रतीकचा आयफोन आहे आणि मला काय म्हणतोय ऑफर काय?
आयफोन थर्टीन तू घे आणि मला म्हणजे आयफोन तू घे आणि सॅमसंग मी ठेवतो.
हा मला पहिलेपासून मला पहिलेपासून आयफोनची इतकी क्रेज नव्हती, त्याच्यामुळे नाही तर मी तुझ्याकडनं ऍपलच घेतला असता.
बेस्ट ऑफर आहे. अरे आयफोनचा कॅमेरा जास्त भारी आहे.
नको मला, नको. मला पहिलेपासून ऍपलची इतकी क्रेज कधीच नव्हती.
अरे पण ॲपलची क्रेज कशाला ठेवायची तुला? चांगला आहे फोन. सॅमसंगचं काय,
सॅमसंग is best नाव आता त्याच.
आता सॅमसंग बेस्ट आहे का?
<laughs> मला पहिले वन प्लस आवडला.
तुझ्यासाठी आहे ना हा बेस्ट आहे म्हणून सगळं बेस्ट आहे. काय हा, आणि अजून एक चांगली गोष्ट आहे की कॅमेरा स्विचसाठी तो म्हणतोय मी तो फोन घेतो, चांगला फीचर आहे.
हा हा बेस्टच आहे. आज गिफ्ट देतोय, थांब थांब, आज गिफ्ट देतोय म्हणून. हो हा हा आज गिफ्ट देतोय ना प्रतीक, म्हणून आज हा बेस्ट आहे.
बघा काय तो गिफ्ट देतोय म्हणून बेस्ट.
बरं आम्ही बरं आम्ही आता वन प्लस फोन बघितला होता, सॅमसंग बघितला होता. मला ऍपल कधीच म्हणजे दादाने जेव्हा घेतला होता काजलसाठी ऍपल, तेव्हाही मला कधी एक गप बस रे त्यांचं एक छोटे
वापरता येत नाही त्याच्यामुळे. तुला अँड्रॉइड वापरता येत नाही, हा कधी वापरता?
वाव कौतुक केलं की नाही माझं?
इन शॉर्ट जाऊ दे, ते कुठं सांगायचं.
बस हा बस.
ॲपल आणि अँड्रॉइड यांचं व्हर्जन वेगवेगळं असतं ना, तर ते ॲपल कोणतं वापरतात रे? ॲपलचं ॲपलचंच असतं ना, अँड्रॉइडचं
ॲपल म्हणतो I O S म्हणतो.
I O S version आणि हे अँड्रॉइड. अँड्रॉइड इतका युजर फ्रेंडली आहे, पटापट यूज करता येतो. हे ॲपलमध्ये मला उमजायच ना, कितीतरी दिवस काजलचा फोन होता तेव्हा आपण उमजेना की काय असं. आणि प- मुळात मला पहिल्यापासून ॲपलची इतकी क्रेजच नाही. काही लोकांना कसं असतं माहिती आहे का, की ॲपल असलं ना की वाव, तो मुद्दामून पालथा ठेवायचा आणि ते ॲपलचं साईन दिसलं पाहिजे लोकांना की हो माझ्याकडे ॲपल आहे आणि शहाणपणा करायचं. मला पहिल्यापासून ॲपलची कधीच क्रेज नव्हती. मुद्दामून काही काही लोक करतात, तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की आपण मांडीवर आहे ना असं उलटा ॲपल फोन ठेवायचा, म्हणजे त्याचं चिन्ह दिसतं ना ॲपलचं, म्हणजे वाव आम्ही काहीतरी ग्रेट केलेलं आहे बॉस. ते जाऊ दे. मी ना ओप्पो ओप्पो विवो हे दोन फोन मला नकोच होते. त्याच्यानंतर दोन ऑप्शनला होते, एक सॅमसंग आणि वन प्लस. पण मला फोनमध्ये जास्त काही कळत नाही, ते सगळं डिपार्टमेंट तिकडे आहे. आम्ही घेत आम्ही वन प्लसचा एक फोन बघितला होता, वन प्लस थर्टीन आर. प्रत्येक वन प्लस थर्टीन आर होता ना, हा.
चोवीस करायचं.
काहीतरी पेपर वर्क चाललाय. ए Pratik, one plus thirteen R होता ना तो?
कुठला? हां, Thirteen R नाही, फक्त थर्टीन आर.
One plus thirteen R. हा ओके. वन प्लसचा थर्टीन होता, तर तो एक छान वाटला होता. पण अं, याने खूप त्याचा रिसर्च वगैरे केला, तर तो म्हणे त्याचा काही ग्रीन लाईट इश्यू वगैरे आहे, तर तो नको म्हणे आपल्याला. मग आम्ही तो कट केला. मग आता दोन ऑप्शन राहिले सॅमसंगचा सध्याचा एस ट्वेंटी फोर आणि एस ट्वेंटी फाईव्ह जो नवीन लॉन्च झाला आहे आता जानेवारीच्या अठरा एकोणीस जानेवारीलाच लॉन्च झाला आहे हा एस ट्वेंटी फाईव्ह, तर तो घ्यायचा होता बा. मग आम्ही शेवटी बघितलं की ठीक आहे, याचा कॅमेरा चांगला आहे, हे सगळं चांगलं आहे आणि ना बॅक फ्लिप फ्रंट फ्लिप असंही आपोआप करता येतं चालू व्हिडिओमध्ये, जे बाकीच्या फोनमध्ये नव्हतं, ॲपलमध्ये पण नाही, इव्हन माझ्या फोनमध्ये पण नव्हतं. ते इथे फॅसिलिटी बऱ्याच खूप डिफरंट आणि चांगल्या आहेत, म्हणून Samsung S twenty five
Krishna आता
very happy.
हम्म.
प्रतीकसाठी घ्यायचा आहे मला हा असा. <laughs>
किती दिवस झाले तुला वाटत होतं ना मध्ये काय घेतच नाही वाटतं आता आपण?
हा नाही, मला असं काही वाटलं नाही.
तुला मध्ये वाटत होतं ना की आता आपण घेतच नाही म्हणून.
नाही, हा काय डाऊट नव्हता मला. फोन घेणारच होता, फक्त केव्हा मिळेल एवढं माहित नव्हतं.
Happy women's day.
हा हा thanks. बरं, हा जो आहे ना, हा
आपल्याला आईसाठी पण काहीतरी गिफ्ट घ्यायचं, लक्षात ठेव.
हा आईचा बड्डे पण येतोय आता.
बर्थडे पण आहे, वुमन्स डे पण आहे. वुमन्स डे महत्वाचा.
हा हे बघ, हा जो आहे ना हा फॅन, हा फॅन प्रतीकसाठी घ्यायचा आहे. लाईट बंद होऊन गेले सगळे, मागचे लाईट बघा ना. आणि आम्ही इथे अजून आता ओपन करताना तरी लाईट लावतील का नाही ते? असं देऊन देतील बहुतेक फोन, दुसरीकडे जाऊन ओपन कर.
मी आयफोन घेतला होता पाच वर्षापूर्वी, तेव्हा मला अठरा महिने ई एम आय भरायला माझी लागली, पण आता मी नऊ महिन्याचं ई एम आय करू शकतो.
प्रगती झाली ना,
तेच प्रगती झाली. आता तुझं लग्न झालं, अजून प्रगती व्हायची शक्यता आहे, पण माहिती नाही.
होईल होईल, या मे मे जून पर्यंत काहीतरी प्रगती व्हायचे चान्सेस आहेत.
तू आहे ना बरोबर?
हा आहे आहे.
स्नॅप घ्या ना.
हां,
तेव्हा आता फोन आहे तिकडे, एक मिनिट.
इसको अंदर डाल देना. इसने ये लगा दिया है.
डाल दो ना.
करू पण.
बास. शपथ.
भारी दिसतोय.
असं नाही, असं नाही, नाही नाही असं नाही, हे जे असतं ना, हे असं वर ओढायचं आणि मग असं ये असं.
ओके. हा, तू ते ओपन कर. हा हा, दोन्ही घालून नेमका. हा.
कोणी खरंच.
गजब गजब. चालू करून द्या.
द्या सिम द्या, टाकून देतो.
हा, सिम टाकून देता ते देऊ का आता?
सिम द्या, टाकून देतो.
हा दे, कुठं वापरायचं.
हे घ्या, हे घ्या. माझा हा जुना फोन, त्याला बाय बाय करते आता. नवीन फोनला हाय करते आता.
अचिव्हमेंट असते एवढा मोठा फोन घेणं.
Well done, thank you, thank you.
माहिती आहे, खुश आहे तू,
माझा ना जुन्या फोनला बाय बाय. आता त्या फोनला आता देऊन टाकायचं आहे.
पण तो तू त्या फोनने तुला पाच वर्ष साथ दिली आहे, लक्षात ठेव.
हो हो, त्याचे मी आभार मानते आणि नवीन फोनला मी म्हणते welcome into my life.
दादा पण हसतात तिच्या ऐकून.
काय बोलू, काय बोलू मग?
नाईस.
बाय करावंच लागेल, बाय करावंच लागेल की नवीन नवीन गोष्टीला जर ऍक्सेप्ट करत असेल तर जुन्या गोष्टीला बाय करावंच लागतं.
तुझा ब्लॉग बघून असेच हसत असतील. मला असं वाटतं दादांसारखे सगळेच लोक असे तुझा ब्लॉग बघून हसत असतील.
चांगली गोष्ट आहे ना, मी एंटरटेन करते ना.
तुम्ही काय यूट्यूबवर आहे का तुमचं?
Yes, blog, YouTube blog, Rachita Kulkarni Dole.
काय नावाने?
आता ट्वेल्व के सबस्क्रायबर्स होते.
आता सॅमसंगचं पण त्यात होऊन जाईल.
हा, असं प्रमोशन झालं असं सॅमसंग फुकटचं. पुढच्या वेळेस चार्जेस घेऊ, पुढच्या वेळेस फोन घेऊ.
लवकरच तुमचे वन मिलियन होतील.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you.
You who
खुश ना?
या या वेल विशेस दिले one million soon.
Thank you, thank you दादा. आता नवीन फोनमधून.
अरे असा फोटो काढायला पाहिजे ऍपल दिलं. हा हा बाबा, फोन कसा आहे?
छान आहे, सुंदर आहे,
छान सुरेख आहे,
आवाज येतो? कॅमेरा ऑन, कॅमेरा ऑन करून बघा तुम्हाला दाखव.
सुरेख आहे.
सुंदर आहे.
या बायकाचा फोटो बिटो काढून बघा कसं झालं. मस्त फोटो आहे.
पहिला तुझंच काढू.
आमच्या दोघांचा काढ, असं समोर बसून काढ.
नाही, तुझंच काढू पहिला.
अहो, आमच्या दोघांचा काढा.
पहिलं तुझंच. अरे मस्त.
आता आता आईंचा काढा. सव्वा अकरा झाले आता, सव्वा अकरा वाजेला तर आपण नाईट ड्रेस मध्ये राहतो.
नवीन फोन देवाला पहिले कोणती गोष्ट देवा देवाजवळ ठेवतो, हळदी कुंकू वाहतो आपण.
छान, चांगली गोष्ट आहे, शाबास.
सो गाईज, आम्ही आता घरी आलेलो आहोत आणि मस्त असा नवीन सॅमसंगचा एस ट्वेंटी फाईव्ह फोन घेतलेला आहे. So happy. प्रतीक, इकडे बघ. Thank you.
Welcome, congratulations.
मला काय तू घेऊन दिला. <laughs> सो चला, आता उद्या परवापासून जे व्हिडिओ येतील ते सगळे नवीन फोनमधले येतील. नाही नाही नवीन फोनमधले यायच्या आधी माझ्या बॅकअपला काही व्हिडिओज पेंडिंग आहे ते येतील आणि मग नवीन व्हिडिओचे येतील, नवीन फोनचे येतील. सॉरी. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आहे आणि आता आठ मार्चला इंटरनॅशनल वुमन्स डे आहे, तर जे जे वुमन्स माझा व्हिडिओ बघत आहे तुम्हाला सगळ्यांना हॅपी इंटरनॅशनल वुमन्स डे. चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजता. Thank you so much for watching.